धामणगाव रेल्वे परिसरातून समाजातील एक सक्रिय आणि महत्त्वाचे व्यक्तिमत्व सामाजिक कार्यकर्ते अनिल वहिले यांचा रेल्वे अपघातात निधन झाले आहे. ही बातमी समोर आल्यानंतर संपूर्ण शहरात आणि परिसरात शोककळा पसरली आहे.
धामणगावातील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते अनिल वहिले यांचा रेल्वेने कटून दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. नागपूर येथे काही कामानिमित्त गेले असता परत येताना त्यांच्या रेल्वेतून पडून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही घटना सोमवारी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास रेल्वे पोलिसांच्या निदर्शनात आली. माहिती मिळताच रेल्वे पोलिसांनी तात्काळ दत्तापूर पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर रात्रीच रेल्वे पोलीस आणि दत्तापूर पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृत व्यक्तीच्या खिशात मिळालेल्या आधार कार्ड आणि वीज बिलामुळे त्यांची ओळख अनिल वाहिले, राहणार पुष्करणा नगर, धामणगाव अशी पटली. पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून मृतदेह धामणगाव रेल्वे येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणला. अनिल वहिले यांच्या निधनाची बातमी कळताच त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी आणि परिसरातील नागरिकांनी रुग्णालयाकडे धाव घेतली. रेल्वे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वाघमारे आणि त्यांच्या टीमसह दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश तादोडे, नवरात खेडेकर, झटाले आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी तसेच सुभाष कुचेरिया यांनी मृतदेह उचलून ग्रामीण रुग्णालयात आणण्यात मोलाची मदत केली. अनिल वहिले यांच्या अकाली निधनाने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून त्यांच्या सामाजिक कार्याची आठवण करून दिली जात आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
अनिल वहिले यांच्या निधनाने धामणगाव परिसरात एक समर्पित सामाजिक कार्यकर्ता गमावला आहे. त्यांच्या आत्म्यास शांती मिळो हीच प्रार्थना. या दुर्दैवी घटनेबद्दल आर्थिक माहिती मिळाल्यास आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू.